घर नेहमी स्वच्छ ठेवण्यासाठी महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1. दररोज सकाळी उठल्यावर घरातील खिडक्या आणि दरवाजे किमान 15 मिनिटांसाठी उघडे ठेवा, कारण यामुळे घरातला जुना ओलसर आणि गरम हवेचा प्रवाह बाहेर जातो आणि ताजी, थंड आणि स्वच्छ हवा आत येते, ज्यामुळे घरात प्रसन्नता आणि सकारात्मकता टिकून राहते. नंबर 2. घर स्वच्छ करण्यासाठी एक ठराविक वेळ आणि क्रम ठेवा, कारण जर आपण आज एक कोपरा आणि उद्या दुसरा साफ केला तर काही भाग विसरले जातात आणि धूळ तिथे साचत राहते. त्यामुळे रोज एक छोटा भाग पण पूर्णपणे स्वच्छ करणे हेच जास्त उपयोगाचं ठरतं. नंबर 3. किचन हे घराचं हृदय असतं, म्हणून ते रोज स्वच्छ ठेवणं खूप महत्त्वाचं आहे, कारण अन्न बनवताना तेलकटपणा, वाफ आणि अन्नाचे तुकडे सर्वत्र पडतात आणि हे जर दररोज पुसले नाहीत तर चिकट थर तयार होतो, जो नंतर साफ करायला कठीण होतो. नंबर 4. घरात वापरात नसलेल्या वस्तू साचू देऊ नका, कारण त्या वस्तू जागा व्यापतात, धूळ धरतात आणि नकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. म्हणून महिन्यातून एकदा कपाट, शेल्फ आणि ड्रॉवर तपासा आणि नको असलेल्या वस्तू दान करा किंवा फेकून द्या. नंबर 5. घरातल्या प्रत्येक वस्तूला तिचं ठरलेलं स्थान ठेवा, कारण जेव्हा आपण वस्तू वापरतो आणि नंतर परत तिच्या जागी ठेवतो तेव्हा घरात गोंधळ होत नाही आणि घर कायम नीटनेटके व आकर्षक दिसते. नंबर 6. आठवड्यातून एक दिवस घराची सखोल सफाई, डीप क्लिनिंग करा, ज्यामध्ये बेडखालील जागा, सोफ्याच्या मागे, बाथरूममधले टाइल्स, फ्रीज आणि कपाट यांची नीट स्वच्छता केली जाते, कारण हेच भाग आपण रोजच्या धावपळीत विसरतो आणि तिथे घाण साचते. नंबर 7. घरात नैसर्गिक सुगंध टिकवण्यासाठी रासायनिक फ्रेशनरपेक्षा नैसर्गिक उपाय वापरा, जसे की लिंबू, कपूर, चंदन, अगरबत्ती किंवा लॅव्हेंडर तेल, कारण हे सुगंध केवळ हवा शुद्ध करतातच नाहीत तर मनालाही शांत करतात. नंबर 8. बाथरूम आणि टॉयलेट हे घरातील सर्वात जास्त वापरले जाणारे ठिकाण असल्यामुळे दररोज स्वच्छ ठेवा, कारण इथूनच कीटक, जंतू आणि वास निर्माण होतात आणि जर हे दुर्लक्षित राहिलं तर संपूर्ण घर अस्वच्छ वाटू लागतं. नंबर 9. रात्री झोपण्यापूर्वी घरातला कचरा बाहेर टाका, कारण कचरा घरात ठेवला तर वास, कीटक आणि आजार पसरतात. त्यामुळे रोज रात्री स्वच्छ डबा ठेवण्याची सवय लावा. नंबर 10. दाराजवळ चांगल्या प्रतीचा मॅट ठेवा आणि घरात येताना नेहमी पाय पुसून आत या, कारण बाहेरच्या रस्त्याची धूळ आणि चिखल यामुळे घर पटकन घाण होतं आणि जमिनीचा रंगही फिका पडतो. नंबर 11. घरात झाडं लावा आणि त्यांची नियमित काळजी घ्या, कारण झाडं फक्त घर सुंदर करतात असं नाही, तर ते ऑक्सिजन तयार करून वातावरण शुद्ध करतात आणि घरात शांतता निर्माण करतात. नंबर 12. झोपण्याआधी घरातील वस्तू नीट ठेवा आणि सिंक रिकामं ठेवा, कारण सकाळी उठल्यावर स्वच्छ घर दिसलं की मन प्रसन्न होतं, दिवस चांगला जातो आणि काम करण्याची ऊर्जा वाढते. नंबर 13. घरात मुलं किंवा पाळीव प्राणी असल्यास त्यांच्या वस्तूंसाठी एक ठराविक जागा ठेवा, कारण खेळणी, बूट किंवा कपडे विखुरलेले राहिले तर घर अस्ताव्यस्त दिसतं आणि स्वच्छता टिकत नाही. नंबर 14. फर्निचर मागे, खिडकीच्या कडेला आणि छताच्या कोपऱ्यात धूळ किंवा कोळी जाळं साचत नाही ना, हे दर 15 दिवसांनी पहा, कारण हे ठिकाण बहुतेक लोक दुर्लक्ष करतात आणि त्यामुळे घर गचाळ दिसू लागतं. नंबर 15. घरात देवघर स्वच्छ आणि सुगंधी ठेवा, तसेच सकारात्मक विचार असलेले फोटो किंवा फ्रेम्स लावा, कारण हे सर्व गोष्टी मनावर चांगला परिणाम करतात आणि घरात सकारात्मक ऊर्जा पसरवतात.
नंबर 16. दर आठवड्याला आरसे आणि काचांच्या वस्तू स्वच्छ पाण्यात थोडं व्हिनेगर मिसळून पुसा, कारण त्यामुळे डाग आणि बोटांचे ठसे निघतात आणि आरसे चमकदार दिसतात. नंबर 17. कपडे धुताना त्यांना वर्गवारीनं वेगळं ठेवा. पांढरे, रंगीत आणि नाजूक कपडे वेगळे धुवा. त्यामुळे धूळ, रंग आणि वास सगळं नीट निघतं. नंबर 18. फ्रीजमध्ये जुने पदार्थ ठेवू नका, कारण त्यातून वास येतो आणि नवीन अन्नावर त्याचा परिणाम होतो. आठवड्यातून एकदा फ्रीज रिकामी करून स्वच्छ पुसून घ्या. नंबर 19. पंखे, ट्यूबलाईट आणि सिलिंगच्या कोपऱ्यांवर धूळ साचते, ती दर आठवड्याला ओल्या कपड्याने पुसा, कारण यामुळे घरातील हवा स्वच्छ राहते. नंबर 20. घरात वापरल्या जाणाऱ्या झाडू, पुसणीचा कपडा आणि स्पंज हे दर काही दिवसांनी धुवून कोरडे करा, कारण त्यात जंतू वाढतात आणि वास येतो. नंबर 21. स्वयंपाकघरात भाजी चिरल्यावर लगेच टेबल पुसा आणि ओले कापड स्वच्छ धुवा, कारण अन्नाचे तुकडे राहिल्यास कीटक येतात आणि वास साचतो. नंबर 22. बाथरूममधील नळ आणि टाईल्सवर पांढरे डाग येत असतील तर थोडं व्हिनेगर लावून पुसा, त्यामुळे जुना डाग सहज निघून जातो. नंबर 23. घरात सुगंध टिकवण्यासाठी नेहमी लिंबाच्या साली, दालचिनी किंवा लवंग उकळवून ठेवा, त्याने नैसर्गिक सुगंध निर्माण होतो. नंबर 24. कपाटातील कपडे हवेत मोकळे ठेवण्यासाठी दर महिन्याला एक दिवस कपाट उघडं ठेवा, त्यामुळे ओलसर वास राहत नाही. नंबर 25. किचनमधील स्टीलच्या वस्तू लिंबाने पुसल्यास त्या झळाळून दिसतात आणि त्यांचा काळसरपणा निघून जातो. नंबर 26. झाडू मारताना किंवा पोछा करताना सुगंधी डिटर्जंट वापरा, कारण त्याचा सुगंध घरात टिकून राहतो आणि ताजेपणा देतो. नंबर 27. घरात लहान मुलं असतील तर त्यांच्या खेळण्यांना आठवड्यातून एकदा साबणाच्या पाण्याने धुवा, कारण त्यावर जंतू साचतात. नंबर 28. दररोज रात्री झोपण्यापूर्वी टेबलावर असलेल्या वस्तू नीट ठेवा आणि रिकामे कप आणि प्लेट किचनमध्ये ठेवा, त्यामुळे सकाळी घर सुंदर दिसतं. नंबर 29. फर्निचर पुसताना नेहमी मऊ कापड वापरा, कारण खडबडीत कपड्याने खुणा पडतात. नंबर 30. दर 2 दिवसांनी पडदे हलके हलके झटकून घ्या, कारण पडद्यांवर सगळ्यात जास्त धूळ साचते आणि ते वातावरण दूषित करतात. नंबर 31. किचनच्या सिंकला दररोज रात्री गरम पाण्याने धुवा, त्यामुळे तेलकटपणा निघून जातो आणि दुर्गंधी होत नाही. नंबर 32. भांडी धुतल्यावर नेहमी कोरड्या कपड्याने पुसून ठेवा, कारण ओलसर भांड्यांवर डाग आणि जंतू वाढतात. नंबर 33. खिडक्यांच्या कडेला आणि जाळ्यांवर धूळ साचते, ती दर आठवड्याला झाडू किंवा ब्रशने स्वच्छ करा, त्यामुळे ताजी हवा नीट आत येते. नंबर 34. कपड्यांना इस्त्री करून नीट ठेवले की घर सुंदर आणि व्यवस्थित दिसतं, त्यामुळे कपडे घडी घालून ठेवण्याची सवय लावा. नंबर 35. घरातले बूट, सँडल एकाच ठिकाणी ठेवा आणि दर आठवड्याला ते धूळमुक्त करा, कारण विखुरलेले बूट घराचं सौंदर्य कमी करतात. नंबर 36. किचनच्या गॅसजवळ तेल साचत असेल तर दररोज लिंबू आणि बेकिंग सोडा वापरून पुसा, त्यामुळे चिकटपणा निघतो आणि गॅस नवीन सारखा दिसतो. नंबर 37.
लाकडी फर्निचरला कधीमधी नारळाचं तेल लावून पुसल्याने ते चमकदार राहतं आणि आयुष्य वाढतं. नंबर 38. भिंतींवर हातांचे ठसे, तेल किंवा धूळ पडल्यास ओल्या कपड्याने हलके पुसा, कारण अशा छोट्या गोष्टींनीच घर घाण दिसतं. नंबर 39. दर महिन्याला उशा आणि गादी उन्हात वाळवा, त्यामुळे त्यातला ओलसरपणा आणि जंतू नष्ट होतात. नंबर 40. घरात दररोज कपूर जाळल्यास वास आणि कीटक दोन्ही कमी होतात, तसेच वातावरणही शुद्ध होतं. नंबर 41. फ्रीजमध्ये लिंबाची फोड ठेवली की वास राहत नाही आणि हवा ताजी राहते. नंबर 42. घर साफ करताना नेहमी खालीपासून वर आणि नंतर वरून खाली पुसा, त्यामुळे धूळ पुन्हा खाली येत नाही. नंबर 43. कपडे धुवून लगेच वाळत टाका, कारण ओले कपडे जास्त वेळ ठेवल्यास वास येतो. नंबर 44. स्वयंपाकघरात वापरलेली तेलाची बाटली स्वच्छ पुसून ठेवा, कारण तेलाचे थेंब चिकट होऊन माशी येतात. नंबर 45. घरात पाळीव प्राणी असतील तर त्यांच्या केसांसाठी वेगळं झाडू ठेवा आणि रोज जागा पुसा, जेणेकरून धूळ आणि वास राहत नाही. नंबर 46. घरात वेळोवेळी कपूर, मीठ आणि पाणी ठेवून वास कमी करा, कारण मीठ हवेतली ओलावा शोषून घेतं. नंबर 47. भिंतींच्या कोपऱ्यांमध्ये कीटक दिसले तर नीट साफ करून थोडं नेमकं डिटर्जंट स्प्रे करा, त्यामुळे पुन्हा ते तिथे राहत नाहीत. नंबर 48. दर 2 आठवड्यांनी किचनच्या शेल्फ आणि कपाटं रिकामी करून स्वच्छ करा, कारण अन्नाचे तुकडे साचतात आणि मुंग्या येतात. नंबर 49. घरात पुरेसा प्रकाश आणि हवा येणं महत्त्वाचं आहे, कारण अंधारात आणि ओलसर जागेत धूळ आणि जंतू वाढतात. नंबर 50. भिंतींवर डेकोरेशन लावताना ते स्वच्छ ठेवण्याची सवय ठेवा, कारण कागद, फोटो फ्रेम आणि घड्याळांवर धूळ साचते. नंबर 51. स्वच्छतेच्या वस्तू, झाडू, ब्रश, साबण, स्प्रे एका ठराविक ठिकाणी ठेवा, त्यामुळे गरज पडल्यावर शोधायला वेळ जात नाही. नंबर 52. घरात जेवण झाल्यावर लगेच टेबल आणि जागा पुसा, कारण उशीर केल्यास अन्नाचा वास घरभर पसरतो. नंबर 53. घरात कधीमधी गुळाचा आणि कापुराचा धूर करा, त्यामुळे जंतू नष्ट होतात आणि हवा ताजी होते. नंबर 54. स्वयंपाकघरात पाणी पडल्यास लगेच पुसा, कारण सतत ओलसर जागा ठेवली तर कीटक आणि बुरशी वाढतात. नंबर 55. घरात सुगंध टिकवण्यासाठी फुलं, अगरबत्ती किंवा डिफ्युजर वापरा, पण कृत्रिम सुगंधाऐवजी नैसर्गिक पर्याय वापरल्यास आरोग्यदायी वातावरण टिकतं. नंबर 56. किचनमधील टाईल्सवर तेलाचे थेंब साचले असतील तर गरम पाण्यात लिंबाचा रस आणि बेकिंग सोडा मिसळून पुसा, कारण त्यामुळे चिकट थर सहज निघतो आणि टाईल्स नवीनसारख्या चमकतात. नंबर 57. किचन सिंकमध्ये दररोज रात्री एक चमचा बेकिंग सोडा आणि थोडं व्हिनेगर ओतून ठेवा, कारण हे मिश्रण ड्रेनेजमधील वास आणि जंतू दोन्ही नष्ट करतं. नंबर 58. घरात आरसे, काचांच्या खिडक्या किंवा शोकेस असेल तर त्यांना फक्त कोरड्या कापडाने नाही तर थोड्या व्हिनेगरच्या पाण्याने पुसा, त्यामुळे पाण्याचे डाग राहत नाहीत आणि पृष्ठभाग झळाळून दिसतो. नंबर 59. बाथरूममधील बादल्या, मग आणि ब्रश होल्डर आठवड्यातून एकदा साबणाच्या पाण्याने धुवून उन्हात ठेवा, त्यामुळे त्यावर पांढरे डाग आणि बुरशी साचत नाही.
नंबर 60. घरात अगरबत्ती, धूप किंवा कॅन्डल वापरत असाल तर ती नेहमी कोपऱ्यात आणि सुरक्षित जागी लावा, कारण त्यामुळे धूर घरभर पसरतो आणि ताजेपणा टिकतो, पण भिंती काळ्या पडत नाहीत. नंबर 61. फर्निचरच्या खाली, बेडखाली किंवा सोफ्याखाली साचणारी धूळ दर आठवड्याला झाडूने काढा, कारण तिथे धूळ, केस आणि कापसाचे कण साचून घराचं वातावरण दूषित होतं. नंबर 62. बाथरूमच्या आरशावर वाफ साचू नये म्हणून पुसताना थोडं शॅम्पूचं पाणी वापरा. त्यामुळे आरसा धुकट होत नाही आणि दीर्घकाळ स्वच्छ राहतो. नंबर 63. घरात एखादी जागा ओलसर असेल तर तिथे थोडं मीठ ठेवा, कारण मीठ ओलावा शोषून घेतं आणि वास कमी करतं, त्यामुळे जागा कोरडी राहते. नंबर 64. फ्रीज साफ करताना नेहमी वीज बंद करा आणि स्वच्छ केल्यानंतर तो पूर्ण कोरडा करूनच पुन्हा चालू करा, कारण ओलसरपणामुळे फ्रीजमध्ये बर्फ पटकन जमतं. नंबर 65. जमिनीचा चमक टिकवण्यासाठी आठवड्यातून एकदा पाण्यात थोडं व्हिनेगर किंवा फिनाईल मिसळून पोछा मारा. त्यामुळे जमिनीवरील डाग आणि चिकटपणा दोन्ही निघतात. नंबर 66. लाकडी दरवाजे आणि खिडक्या नियमितपणे पुसा आणि त्यावर कोरडं तेल लावा, कारण त्यामुळे धूळ चिकटत नाही आणि लाकडाचा रंग टिकतो. नंबर 67. घरातील गालीचे, कार्पेट दर 15 दिवसांनी उन्हात ठेवा आणि हलकं झटकून घ्या, कारण त्यात धूळ, केस आणि जंतू साचतात. नंबर 68. घरात पाळीव प्राणी असतील तर त्यांच्या झोपायच्या जागेची रोज साफसफाई करा, कारण तिथे केस आणि वास साचतो, ज्याचा परिणाम घराच्या वातावरणावर होतो. नंबर 69. घरात लहान मुलं असल्यास त्यांच्या टेबल, खुर्च्या आणि खेळण्यांवर दररोज ओल्या कपड्याने पुसा, कारण त्यांच्या हातांनी अन्नाचे कण, धूळ आणि जंतू तिथे राहतात. नंबर 70. टीव्ही, संगणक आणि इलेक्ट्रॉनिक वस्तूंवर धूळ जमा होते, त्यामुळे दर 2 दिवसांनी मऊ कोरड्या कापडाने पुसा, कारण धूळ जास्त झाली तर वस्तू गरम होतात आणि खराब होण्याची शक्यता वाढते. नंबर 71. किचनमध्ये मसाल्यांच्या बरण्या स्वच्छ आणि कोरड्या ठेवा, कारण ओलसर बरण्यांमध्ये बुरशी वाढते आणि मसाल्यांचा सुगंधही निघून जातो. नंबर 72. घरात धूळ कमी यावी म्हणून दर आठवड्याला पंखे आणि ट्यूबलाईट साफ करा, कारण तिथून धूळ खाली पडून फर्निचरवर बसते. नंबर 73. घरातील कपाटात सुगंध टिकवण्यासाठी लहानसा कपूरचा तुकडा किंवा लॅव्हेंडर सॅशे ठेवा, त्यामुळे कपडे ताजेतवाने आणि सुगंधी राहतात. नंबर 74. घरात वापरणाऱ्या फिनाईल, डिटर्जंट, अगरबत्ती यांसाठी एक खास शेल्फ ठेवा, कारण सर्व स्वच्छतेच्या वस्तू एकत्र असल्याने काम पटकन होतं आणि शोधण्यात वेळ जात नाही. नंबर 75. घरात दर आठवड्याला एक दिवस हवादारी दिवस ठेवा, ज्या दिवशी सगळी खिडक्या उघडून हवा आत येऊ द्या, पडदे हलवा आणि कपडे उन्हात ठेवा. त्यामुळे घरातील सर्व ओलावा, वास आणि नकारात्मक ऊर्जा बाहेर जाते आणि घर नव्यासारखं वाटतं. तर मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, घर स्वच्छ ठेवणं म्हणजे केवळ बाहेरची सुंदरता नाही, तर ती आपल्या मनाचं आणि जीवनाचं प्रतिबिंब असतं. घर स्वच्छ असेल तर मन शांत राहतं आणि मन शांत असेल तर प्रत्येक दिवस सकारात्मक ऊर्जेने भरलेला वाटतो. जर या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा आणि अशाच अजून सुंदर आणि उपयोगी टिप्ससाठी आमचा चॅनल Prafullas Kitchen Tips नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नव्या आणि खास टिप्ससह. तोपर्यंत धन्यवाद.